शुभ सकाळ सखींनो. बघा, हे आहेत आंबाडीची फुले. याची करायची आहे आपल्याला आंबट गोड तिखट चटणी, कारण हे मुळातच आंबट असतात. तर बघा, हे असे सोलायचे आहेत, अशा पाकळ्या पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. अशा पाकळ्या पूर्ण काढून घ्यायच्या आहे आणि हा हिरवा भाग टाकून द्यायचा आहे आपल्याला. तर आता मी हे सर्व निवडून घेते. बघा, आपले फुलं एक पाव असतील तर हे एवढं वेस्ट आहे आणि हे पाकळ्या बघा एवढ्याच निघितल्या. याची चटणी खूपच कमी होते. आणि थोडेसे लसूण घेतलं मी. आता आपण हे भाजून घेऊया. आधी थोडंसं जिरं भाजायचं आपल्याला. यामध्ये तेल वगैरे टाकायचं नाही, असंच कमी गॅसवर भाजायचं आहे. जिरं भाजून झालं, आपण एका प्लेटमध्ये काढूया. लसूण भाजायचं थोडं. लसूण पण भाजून झाला, आता हा पण आपण काढून घेऊया. आता ह्या पाकळ्या भाजायच्या आपल्याला. याचं पाणी सुकेपर्यंत थोडं एक पाच सात मिनिट, फार वेळ नाही लागत, कमी गॅसवरच भाजायच्या. बघा, याला पाणी असते त्यामुळं असा गोळा होतो. तर हे पण आपण काढून घेऊया. थोडं गारू द्यायचं दोन मिनिट, नंतर आपण मिक्सरमधून काढूया. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, तिखट आणि साखर. फुलं जर आंबटच असतात तर साखर तुम्हाला जशी आंबट गोड आवडेल त्याप्रमाणे टाकायची. आता मी हे मिक्सरमधून बारीक करून घेते. तर बघा, तयार आहे आपली आंबट गोड तिखट अशी चटणी. तुम्ही सुद्धा करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.